अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा SANGLI पालकमंत्र्यांच्या कार्यालयावर मोर्चा, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर मारला ठिय्या. अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांच्या मानधनात वाढ करण्यासह इतर प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी गेल्या महिन्यापासून वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन करण्यात येत आहे. मात्र सरकारकडून आंदोलनाची दखल न घेता आंदोलन मोडून काढण्याचा डाव सुरू आहे. याच्या निषेधार्थ आज अंगणवाडी कर्मचारी आणि मदतनीस यांनी SANGLIच्या पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी पालकमंत्र्यांच्या कार्यालयाला कुलूप असल्यानं संतप्त आंदोलक महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या मारला. महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा 4 डिसेंबरपासून संप सुरू आहे. आशा गटप्रवर्तकांचा आजपासून दुसऱ्यांदा संप चालू होत आहे. आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक यांनी नोव्हेंबर महिन्यात 23 दिवसांचा संप केला होता. त्यावेळी महाराष्ट्र सरकारने आशांना 7,000 तर गटप्रवर्तकांना 10,000 मानधनवाढीचा निर्णय जाहीर केला. त्या आश्वासनावर संप पाठीमागे घेतला गेला. त्यासंबंधीचा शासन निर्णय अजूनपर्यंत आला नाही, म्हणून आशा आणि गटप्रवर्तकांना पुन्हा संपावर जावे लागत आहे. तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढ, पेन्शन व ग्रॅज्युएटी या संदर्भात निर्णय करावा म्हणून त्याही संपावर आहेत. त्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात तातडीनं निर्णय व्हावा या मागणीसाठी सदरचा मोर्चा काढण्यात आला. यावेळी पालकमंत्री यांचे प्रतिनिधी म्हणून भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी निवेदन स्वीकारले. Bureau report, SBN Marathi, Sangli.